जामपेक्षा सुद्धा जास्त टेस्टी, चटपटीत, आंबट गोड साखर आंबा बनवण्यासाठी अर्धा किलो तोतापुरी कैऱ्या स्वच्छ धुवून किसून घेतलेल्या आहेत. कैऱ्या घेताना कडक कैऱ्या घ्यायच्या आहेत. आता या कैऱ्यांना किसून घेतलं आणि बघा या कैऱ्या पूर्ण तयार झालेल्या आहेत. कच्च्या कैऱ्या घ्यायच्या नाही. भरपूर असं पाणी कैरीमध्ये आहे, त्याच्यासाठी पॅनमध्ये एक चमचा तूप घेतलं आणि त्याच्यामध्ये ही कैरी भाजून घ्यायची आहे. तर कैरीचा कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचं. गॅसची फ्लेम इथे मीडियम ठेवायची आहे. कैरी भाजून झाल्यानंतर चवीनुसार साखर टाकायची, एक हिरवी मिरची, एक छोटासा दालचिनीचा तुकडा आणि एक लवंग टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं. साखर टाकल्यानंतर कैरीला सुरुवातीला पाणी सुटतं आणि नंतर कैरी घट्ट व्हायला सुरुवात होते. इथे साखर आंबा तयार झालेला आहे. थंड झाल्यानंतर हा आणखीन घट्ट होत असतो. वर्षभरासाठी साखर आंबा बनवायचा असेल तर काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवायचा, म्हणजे खराब होत नाही. तर मी ते डिशमध्ये काढून घेतला आणि बघा किती सुंदर चटपटीत साखर आंबा तयार झालेला आहे. नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब.